An exclusive collection of diamond jewelry by PNG.
अजून आता आम्ही काय मागच्या पक्षात कुठल्या नाही, आता पक्ष आमच्याकडे नाहीच आहे आता, कारण आमचं ठरलंय सर्व. के.पी. साहेबच आमचा पक्ष आहे, के.पी. साहेबच चिन्ह आणि के.पी. साहेब नेता, असंच आपल्या सर्वांचे ठरले. आणि आता बघूया आपण महाविकास आघाडीमध्ये 100% आपण आहोत, पण महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाकडे उमेदवारी जाईल, लोकांच्या सर्व संभ्रमावस्था आहे की काय होणार आहे काय होणार आहे. परंतु मी निश्चितपणे सांगेन की लवकरच ह्या आठवडाभरात जरा कुठलं तरी आता दिवस त्याच्यामुळे जरा अजून वरच्या बैठका चालू आहे, पण 100% मी आपल्याला विश्वास देतोय की निश्चितपणे के.पी. साहेबांची कुणाच्याही पक्षात नसू देत, कुणाच्या म्हणजे कुठली शरद पवार साहेब गट असेल, काँग्रेस असेल आणि उबाठा उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरेंचा गट, त्या तिन्ही गटामधून कोणत्याही तिघांच्यामधून आपल्याला महाविकास आघाडीमधून 100% उमेदवारी आपल्याला फायनल आहे. आज आपल्याला चिंता करायची गरज नाही. बऱ्याचशा वावड्या चालू झाल्या, कुणाचे तरी जाहीर झाले, अजून कशात कुणाचं काय नाही, आणि जाहीर कुठे उमेदवार झाले, कोणते सांगतोय अमुक कुणाचं झाले, अमुक काही उमेदवार कुणाच्या जाहीर झालेले नाहीत. मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो, परंतु आपल्याला समोर कोण आहे याच्यापेक्षा आपल्याला के.पी. साहेबांना कोणतंही चिन्ह असू देत, आपण सर्वांनी ठरवले की आप्पा आहे, आप्पांचं मी स्वागत करतो. आप्पा इकडे, आपल्याला माहिती आहे की गेली 10 वर्ष आपण सत्तेत नाहीये आणि गेली 10 वर्ष सत्तेत नसल्यामुळे आपली अवस्था काय झाल्या कार्यकर्त्यांची ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. खरोखरच कुठलाही विकास गेल्या 10 वर्षापूर्वी साहेब आमदार होते त्यावेळी एवढे फंड्स नव्हते, आता जरा फंड आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की विद्यमान आमदारांच्याकडून आपल्याला किती त्रास आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये आडवं पडायची सवय त्यांना आहे आणि त्या आडवं पडण्याच्या धोरणामध्ये कुठला विकास झाला काय झाला, तर विकास यात्रा काढायला चालू आहे, सर्व काढायला चालू आहे, तर आम्ही टीका करायचीच आहे, चालायचंच आहे. आपल्याला फक्त पक्षाची भूमिका समजून सांगण्यासाठी आणि आपण काय आहोत यासाठी आपल्याला सर्वांना बोलवले. आता आपल्याला चालूच आहे, आता महिना 2 महिने आपल्याला पुस्तक करायचंच आहे. पण माझी सर्वांना विनंती आहे की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळी कोणतं चिन्ह आहे, कोणता पक्ष, महाविकास आघाडीचा कोणता पक्ष आहे काय आपल्याला माहित नाही, परंतु कोणतंही चिन्ह असू देत आपल्याला त्याबरोबर जे साहेब सांगतील त्या साहेबांच्या आदेशाप्रमाणे आपण काम करायचं आहे. आपल्याला खूप काम करावं लागणार आहे.
समोरचा उमेदवार आपल्याला कमी काही समजून चालणार नाही. अजून कोण उमेदवार आहेत समोरचे आपल्याला काय माहित नाही, विद्यमान सोडले तर बाकीच्या कोण आहे काय माहित नाही, परंतु खूप मेहनत करावी लागणार आहे. फक्त एकच आठवण करा, आत्मपरीक्षण करा की गेली 10 वर्ष आपल्याला जो मनस्ताप झालाय आपल्याला सर्वांना, कुठल्याही योजना, आता काल परवा सुद्धा आम्हाला जवळजवळ 2-2.5 कोटी फंड देणार होते, मुस्लिम साहेब पालकमंत्री होतो, मी जिल्हा नियोजनवरती होतो, परंतु दुर्दैव आपलं आहे की आपल्याला विद्यमान आमदारांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, पालकमंत्र्यांना की फंड द्यायचा नाही बुधवार तालुक्यामध्ये. त्याने आमचं काम केलेलं नाही, हे आमच्या आघाडीत नाही, निश्चित तुमच्या आघाडीत नाहीच आहे. आम्ही खरोखर सर्व ठरवलंय. मागच्या वेळी सरपंच मागच्या वेळी झाले की महाराजांना आपण सर्वांनी मतं दिली, जवळजवळ 65,000 या राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण छत्रपती महाराजांना आपण निवडून दिलं. खासदार आपल्याला थोडंसं वाटत होतं की साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं होतं त्यावेळी की साहेबांचा जरी आदेश नसला तरी आम्ही जरी सांगितलं होतो तर ऐकून घ्यायची मानसिक स्थिती कुणाची मागच्या खासदारकीच्या वेळी नव्हती. ठरलं होतं आपलं सर्व टॅगलाईन ठरली होती की आपल्याला महाराजांना निवडून द्यायचंय आणि आपल्या सर्वांचं खरोखर अभिनंदन करायला पाहिजे. कुणी कुणाला न विचारता यावेळी सर्वांना आम्ही सांगत होतो, त्यावेळी कुणी आमचं ऐकलं नाही आणि स्पष्ट सांगितलं की आम्ही महाराजांच्या बरोबर आहोत. त्याबरोबर ते आपण यावेळेला कुणाचं काय ऐकायचं नाही, आपण फक्त kppatil साहेब आपला नेता कोण आपल्याला मी तुम्हाला सांगतो, कारण वरच्या पातळीवर आम्ही काम करत असतो, काय काय अडचणी निर्माण होतात ते आम्हाला माहिती आहे. आपल्याला एक वेळ ठरवून यावेळी काय वाटेल ते होते, आपण कष्ट खूप करावं लागणार आहे, गावागावामध्ये मतदान वाढावं लागणार आहे, गावागावामध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये जाणार आहे, मतभेद सोडून द्या आपले. आणि माझे एक सर्वांना हात जोडून.